नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. बघा मंडळी, आज रविवार आणि आज संकष्ट चतुर्थी आली आहे. या चतुर्थीलाच एकदंत चतुर्थी असे असं सुद्धा म्हणतात. असंच महिन्यातून एकदा संकष्टी येत असते, पण ती ज्या तिथीला येते त्या तिथीला असं विशेष महत्त्व आहे. म्हणजे आज वैशाखी संकष्ट चतुर्थी आहे. या चतुर्थीला असं विशेष महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही साधे उपाय केले तर याचं निश्चित फळ आपल्याला भेटत असतं. असंच आपल्या घरामध्ये अठ अठरा विश्व दारिद्र्य आहे. काही करून आपल्या घरातलं दारिद्र्य संपतच नसेल, घरात नजरदोष असेल, काही घरात चिडचिड वाद विवाद असतील. आता नजरदोष जर घराला असेल तर प्रत्येक गोष्टीचा सामना तुम्हाला करावाच लागतो. म्हणजे पती पत्नीचे भांडणं, मुलांची चिडचिड, मुलांचा अभ्यासात लक्ष नाही किंवा मुलांची प्रगती थांबली, अनेक अशा अडचणी असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मी तुमच्या घरात थांबत नसेल तर तुमच्या घरात पैसाच नाही, म्हणजे आपण अतिशय अतिशय असं दरिद्र झालेलो आहोत किंवा आपल्याकडं पैसाच नाही असं सुद्धा असतं. असंच आपल्याकडं पैसा येण्यासाठी किंवा आपली दरिद्रता संपण्यासाठी किंवा आपले सात पिढ्यांचं जे दारिद्र्य आहे ते संपण्यासाठी आपल्याला अगदी साधे सोपे उपाय करायचे आहे. हे उपाय जर आपण केले तर आपल्याला निश्चित फरक पडणार आहे. उपाय अगदी साधा पण अतिशय प्रभावी आहे. तुम्हाला निश्चित करायचा आहे, तुम्हाला निश्चित फरक पडेल. उपाय कोणता आपण ते बघू, पण त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. बघा मंडळी, मी आधीच सांगितलं की चतुर्थीला असं विशेष महत्त्व आहे. अनेक भक्त अगदी मनोभावे संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असतात. त्या दिवशीच अनेक लोक फराळ करतात किंवा फलहार घेऊन संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असतात. कारण गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे, संकटनाशन आहे. आपण कोणतीही पूजा करतो तेव्हा पूजा करताना प्रथम स्थान आपण गणपती बाप्पाला देत असतो. कारण कोणत्याही कार्यात, शुभ कार्यात विघ्न येऊ नये यासाठी विघ्नहर्ताचे आधी पूजन करतात. असंच या दिवशी आपल्या घरात जर मंगल मंगलमूर्ती म्हणजे गणरायाची तुमची तुमच्याकडं मूर्ती असेल तुमच्या देवघरात तर तुम्ही न चुकता त्या दिवशी अभिषेक करा. अभिषेक करताना अथर्वशीर्षाचं पठण करा. ते जे तामणातलं पाणी आहे, तीर्थ आहे, ते घरातल्या मुलांना, मोठ्या माणसांना द्या. घरातले वादविवाद, चिडचिड कमी होईल. न चुकता आपलं आपण तुम्ही उपवास करा. तुम्हाला झेपत असेल नसेल झेपत तरी देखील तुम्ही या दिवशी अथर्वशीर्षाचं पठण करून अभिषेक करा. याचं फळसुद्धा तुम्हाला शंभर टक्के भेटत असतं. घरातील नजरदोष आणि नकारात्मकता शंभर टक्के जात असते. असंच आता प्रभावी उपाय कोणता करायचा आपण ते बघू. बघा मंडळी, मी आधीच सांगितलं आपल्याकडे सात पिढ्याचं दारिद्र्य असेल, घराला जर दोष असेल, घरात कटकट असतील, सतत भांडणं असतील, लक्ष्मी प्राप्ती नसेल किंवा अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नसेल, त्यासाठीच तुम्हाला आज अतिशय साधा सोपा उपाय संध्याकाळी करायचा आहे. आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याची वाटी म्हणजे खोबरा जो आहे तो घ्यायचा आहे. तुमच्याकडे पूर्ण खोबरा नसेल तर तुम्ही खोबऱ्याचा अर्धा तुकडा देखील घेतला तरी चालेल. त्यासोबतच आपल्याला भीमसेनी कापूर लागणार आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं, तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर घेऊन या, काही नाही, स्वस्त भेटतो. म्हणजे आपण ज्या बाकीच्या वस्तू आणतो, साडी किंवा आपल्या ज्याही ज्वेलरी वगैरे आहे त्याच्यापेक्षा सुद्धा सोपा आहे. भीमसेनी कापूरच का आणावा? भीमसेनी कापुरामध्ये वास्तू वास्तुदोष दूर करण्याची शक्ती असते आणि त्यासोबतच नजर दोषसुद्धा जो आहे तो सुद्धा घालवण्याची शक्ती भीमसेनी कापरामध्ये असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आजूबाजूला जे नकारात्मकता आहे किंवा जे न किटाणू आहेत ते किटाणूसुद्धा दूर होतात. आपण जर तो घरात जाळला तर त्याने सुद्धा आपल्या घरातील किटाणू दूर होतात, आपल्या घरातली नकारात्मकता संपते. त्यामुळे आपल्याला भीमसेनी कापूर गरजेचा आहे. नसेल तर थोडासा आणून घ्या. त्यानंतर तो भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेट खाली थोडेसे अक्षदा किंवा अखंड तांदूळ टाकायचे आहे. त्यावर आपल्याला ती जे खोबरं आहे किंवा खोबऱ्याची वाटी आहे ती आपल्याला त्याच्यावर ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला सात भीमसेनी कापूर ठेवायचे आहे. सात भीमसेनी कापूर आपण एकदा ठेवू शकत नाही. आपल्याला प्लेट घेतल्यानंतर देवासमोर बसायचं आहे. संध्याकाळी साडेसहाच्या नंतर साडेसहा ते तुम्ही अकरा साडे अकरा बारापर्यंत करू शकतात, चतुर्थी संपण्याच्या आधी. त्यानंतर आपल्याला एक भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. त्यावर आपल्याला शुद्ध गाईचं गावरान तूप टाकायचं आहे. तूप नसेल थोडंसं आणून घ्या, नसेलच तर जे आहे तुम्ही ते वापरू शकतात. थोडंसं तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर ते आपल्याला प्रज्वलित करायचं आहे आणि ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा आपल्याला पेटवल्यानंतर जप करायचा आहे. ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा सतत तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर दुसरा कापूर विजू द्यायचा नाही, लगेच दुसरा कापूर टाकायचा, त्यावर थोडंसं तूप टाकायचं आहे. नाही तर एक काम करा, सात कापराचे तुकडे घ्या, त्याला शुद्ध गाईचं गावरान तूप आहे त्यात ते टाकून घ्या, व्यवस्थित ते तूप त्या कापराला लावून घ्या आणि त्यानंतर ते प्रज्वलित करा. त्यानंतर सात कापराचे तुकडे आहेत तोपर्यंत एक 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 टाकून आपल्याला ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या जीवनात कितीही संकट असू द्या, तुमच्या घरात अठरा विश्व दारिद्र्य असू द्या, सात पिढ्याचं दारिद्र्य असू द्या, ते सुद्धा नष्ट होणार आहे. घरात कितीही मोठा नजरदोष असू द्या तो सुद्धा निघणार आहे. मुलांची प्रगती होत नाही, पती पत्नीचं जमत नाही, अनेक अनेक अडचणी असतात. असं नाही की कुणाला अडचणी नाही, माणूसाला अडचणी आल्याच. त्यामुळे अगदी साधा सोपा उपाय आहे, संध्याकाळी करायचा आहे. त्यानंतर आपल्या तिथं देवाजवळ बसल्यानंतर चालूच असताना थोडासा कापूर, एक दोन कापूर राहणार आहे, चालूच असताना ओम विघ्नहर्ताय नमः तुमच्याकडून जेवढा मंत्र होईल, जेवढ्या वेळेस तो जळणार आहे तेवढ्या वेळ तुम्हाला ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ती जी प्लेट आहे ती अल्लाद हातामध्ये घ्यायची आहे, हाताला भाजणार नाही याची काळजी घ्या आणि ती आपल्या देवघराहून तीन वेळेस ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर ते चालू असतानाच आपल्याला आपल्या पूर्ण घरामधून ते जे कापूर आपण प्रज्वलित केला तो आपल्या पूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आपली बेडरूम असेल, किचन असेल, हॉल असेल, त्यातून फक्त टॉयलेट आणि बाथरूममध्ये तो दिवा न्यायचा, ते प्रज्वलित केलेला कापूर न्यायचा नाही. त्यानंतर तसंच आपल्याला बाहेर जायचं आहे. आपल्याला घराच्या जो मुख्य दरवाजा आहे त्यावर सुद्धा आपल्याला ते उतरून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या घराला जर नजरदोष असेल, करणीबाधा असेल, कुणाची चुकून नजर लागली असेल किंवा कुणी लक्ष्मी बांधून ठेवली असेल किंवा कुणाला तरी वाटतं की यांचं कधी चांगलं होऊ नये, असतात असे पण लोक, किंवा कोणीतरी चुकून काहीतरी केलेलं असेल, काही दोष असतील, वास्तुदोष असेल, काही असू द्या, त्यासाठी आपल्याला दरवाजाहून सुद्धा तीन वेळेस उतरून घ्यायचं आहे. उतरून घेतल्यानंतर तसंच सरळ जायचं आहे आणि एखादी झाड असेल झाड, त्या झाडाखाली कोणी मनुष्य जात नाही किंवा पाय ठेवत नाही, थोडंसं साईडला त्या झाडाखाली आपल्याला ते खोबऱ्याचं नारळ ठेवून द्यायचं आहे. ते घरात आणायचं नाही किंवा प्रसाद म्हणून खायचं नाही. का खायचं नाही? त्यात आपल्या घरातील जी नकारात्मकता होती, आपल्या घरातील जे वास्तुदोष होते किंवा आपल्या घरातील जे ग्रहदोष होते, नकारात्मकता होती, ग्रहपीडा होती किंवा आपल्या घरात जे सात पिढ्याचं दारिद्र्य होतं ते सगळं सगळं त्या खोबऱ्याच्या ओट जी खोबऱ्याचा तुकडा आहे त्यामध्ये ते ओढल्या गेलं आहे. त्यामुळे आपल्याला ते चुकूनही खायचं नाही. नाही तर कुणाला वाटेल तो प्रसाद आहे मी खाऊ का, खायचं नाही. तसंच ते घरात आणायचं नाही, उलटं घरात आणायचं नाही, कारण आपण ती नकारात्मकता जी आहे ती पूर्ण त्याच्यामध्ये घरातून घेतली, आपण पूर्ण घरात फिरलो, देवाजवळ बसून आपण ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप केला, त्यामुळे आपण ती जी खोबऱ्याचा तुकडा आहे तो पूर्ण घरात फिरून घरावर मुख्य दरवाजावर तीन वेळेस ओलांडून तो जिथेही निर्जनही जात नाही त्या ठिकाणी तो तुकडा आपल्याला ठेवून द्यायचा आहे. परत मागं बघून मागं फिरून बघायचा नाही, तो जळाला का, तो आहे का, तुम्हाला काहीही घेणं देणं नाही, सरळ घरात यायचं बस. अतिशय साधा अतिशय प्रभावी उपाय आहे, निश्चित करावा, निश्चित फरक पडेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.